तर महागाई विरोधात Kolhapur मध्ये Congress नं आंदोलन केलंय. शिवाजी चौकामध्ये Congress नं आंदोलन केलं. गॅस सिलेंडर घेऊन सरकारविरोधात घोषणाबाजी करण्यात आली. गॅस दरवाढीचा यामध्ये निषेध करण्यात आला. गॅस दरवाढीविरोधात Congress आज आक्रमक झालेले दिसल्या. आंदोलनात हे Kolhapur मध्ये आंदोलन झालं. गॅस सिलेंडर घेऊन सरकारविरोधात यावेळी घोषणाबाजी करण्यात आली आणि Congress नं हे मोठं आंदोलन आज Kolhapur मध्ये केलं. या आंदोलनाचा आढावा घेत आंदोलकांबरोबर संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी.
इंधन दरवाढी विरोधात Kolhapur आतल्या शिवाजी चौकात आंदोलन सुरू आहे. Congress च्या वतीने हे आंदोलन केलं जाते. आपण पाहतो की इंधन दरवाढ, गॅस दरवाढ, वीज दरवाढ याच्या विरोधात या ठिकाणी संतप्त अशा प्रकारच्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या जातात. Congress चे कार्यकर्ते आपण त्यांच्याशी बोलूयात. मला सांगा की 50 रुपयाने गॅस महागलेला, इतर इंधन देखील वाढताना दिसत आहेत. आज तुम्ही गॅस टाक्या हातांमध्ये घेऊन आंदोलन केला, काय भूमिका आहे?
या ठिकाणी Congress हे जनतेचे प्रश्न रस्त्यावर उतरून या ठिकाणी मांडत आहे. आज इंधन दरवाढ जी झालेली आहे, गॅसची दरवाढ आपण पाहिले, वीज दरवाढ या ठिकाणी पाहिलेली आहे, त्याचबरोबर पेट्रोल डिझेल सुद्धा या ठिकाणी महाग झाले. या महागाईच्या भ्रष्टाचारानं या ठिकाणी जनतेला गिळंकृत करण्याचं काम चाललेलं आहे, लाडक्या बहिणींना फसवण्याचं काम सुरू आहे.
भूमिका हीच राहणार आहे की ही दरवाढ रद्द झाली पाहिजे, महिलांना दिलासा मिळाला पाहिजे, कुटुंबाला दिलासा मिळाला पाहिजे आणि ही फसवणुकीनं केलेली दरवाढ आहे असं मी म्हणते. कारण अगोदर तुम्ही वेगवेगळे आश्वासनं देऊन महिलांना फसवून त्यांची मतं घेतलीत आणि आता तुम्ही जनतेची फसवणूक करत आहात. ही अन्यायी दरवाढ आहे, ही मागं घेतलीच पाहिजे, हा आमचा आग्रह राहणार आहे. इतरही काही गोष्टी आहेत त्यासाठी महिला त्रस्त आहेत, त्या सर्व गोष्टींसाठी महिला Congress, Congress पक्ष हा रस्त्यावर उतरून कायमच ह्यांच्या विरोधात राहणार आहे, उभा जनतेच्या बाजूने उभा राहणार आहे.
आपण पाहतो की संतप्त अशा प्रतिक्रिया आहेत, कारण इंधन दरवाढीमुळे मोठ्या प्रमाणात सर्वसामान्यांना फटका बसतो आणि तो फटका रोखावा अशा प्रकारची मागणी या सर्व Congress च्या कार्यकर्त्यांनी केलेली आहे. कॅमेरा मृत्यूंचा प्रताप नाईक, Zee 24 Taas, Kolhapur.